Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे सोमवार. पूजा वगैरे माझी करून झाली आणि प्रशांतजींचा फोन आला. त्यांना त्यांचे काही फाईल्स हवे होते आणि गावावरून मी आणि करीना यायच्या एक दिवस आधी ते इथे आले होते आणि करीनाने फोन रिसीव्ह केला आणि करीनाला त्यांनी सांगितलं की माझी ती बॅग बघ. तर तिने थोडीफार शोधली, तिला काही भेटली नाही. मग तिने सांगितलं की नाही आहे बुवा. तर ते बोलले की तिला विचार, तिने लपून ठेवले असेल. म्हणजे मला <laughs> आपल्याला वरती पसारा नाही आवडत ना, म्हणून मी ठेवून देते साईडला. तर तिने लपून ठेवले असेल म्हणे. आणि त्यांनीच दाराला मागे लावली होती ती बॅग आणि तिच्यावरती कपडे टांगले होते, त्याच्यामुळे ती कॅरी बॅग करीनाला दिसत नव्हती. तर खूपदा प्रशांतजी असे करतात, त्यांनी ठेवलेल्या वस्तू असतात त्यांच्या हाताने आणि ते स्वतः विसरून जातात आणि ब्लेम माझ्यावर टाकून देतात की हिने कुठेतरी लपून ठेवली असेल, घरात खूप सगळं फर्निचर आहे, हिला लपवायला खूप जागा आहे, हिला वस्तू लपवायला आवडतात, असे ते कायम मला दोष देत असतात. असं 100% गॅरंटी की तुमच्यासुद्धा बाबतीत असंच घडत असणार आहे की तुमचे मिस्टर स्वतःच्या हाताने स्वतःच्या वस्तू ठेवतात आणि विसरून जातात आणि त्यांना मिळत नाही तेव्हा ते तुम्हाला दोष देतात. तर असं तुमच्याही बाबतीत घडतं का? तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी खाली का आली आहे तर त्यांना चेकबुक द्यायचे होते आणि प्लस देवपूजेचं पाणी झाडांना टाकायचं होतं, त्याच्यामुळे मी खाली आली. म्हटलं चला छान मस्तपैकी आजूबाजू ग्रीनरी आहे, मस्तपैकी हवा आहे, तर व्हिडिओची सुरुवात आपण इथूनच करू. मोबाईल माझ्या हातातच होता, तर म्हणून व्हिडिओची स्टार्ट जे आहे ते मी इथून शूट करून घेतलं. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? आजूबाजू मस्त ग्रीनरी, छान हवा. हा जो चहाचा पॉट आहे याच्यामध्ये मी माझा चहा आधी बनवला, माझा गुळाचा बनला आणि आता करीना मॅडमने तिचा चहा ठेवला आहे. तर तिच्या चहामध्ये ती दालचिनी, लौंग, इलायची, अजून कुठले काळा मसाला, लाल मिरची पावडर ते नाही टाकत का?
मग तुला कमी पडेल ना जेवणाला त्याचं.
हां, तर आता इथे मॅडमचा चहा उकळतोय, ज्याच्यात पाण्याचा वापर नसतो, दुधामध्ये साखर पावडर टाकली जाते. हां, प्रशांतजींना खाली चेकबुक द्यायला गेली ना, तेव्हा मी त्यांना विचारलं की जेवायला कधी याल, तर ते बोलले 2ला येतील. मग मी बसले आपली आरामशीर व्हिडिओचं काम करत आणि आता आता अचानक घड्याळाकडे लक्ष गेलं, म्हटलं बापरे 1:15 वाजला आहे. तर म्हटलं चला आता स्वयंपाक करून घेऊ, माझा तर उपवास आहे. आणि आज आम्ही कुठे जाणार आहोत?
मूवीला.
हां, करीना आता 2-3 दिवसच आहे इथे, तर मग तिला मूवी बघायचा होता. अहो भांड्यांचा आवाज नका करू मॅम.
झाला झाला.
तर मग Bad News Vicky कौशलचा जो मूवी आला आहे नवीन, तो बघायला चाललोय आम्ही. फनी मूवी आहे आणि सध्या तोच चांगला लागलेला आहे. तर संध्याकाळी 7चा मूवी आहे आमचा. तोपर्यंत बघू काय काय करू दिवसभर, ते मी तुमच्याशी शेअर करेलच. तर चला आता एकदम एकदम पटकन स्वयंपाक करून घेते, नाही तर प्रशांतजी येतील आणि परत एक त्यांना निमित्त मिळून जाईल माझ्यावर आरडाओरडा करायचा. तुमचा विश्वास देखील बसणार नाही या गोष्टीवर, परंतु ही फॅक्ट आहे की हा जो कढीपत्ता आहे हा 15 दिवसांपेक्षा जास्त झाले याला.
परंतु या असं पानं ओढून काढल्यानंतर ते एक तर काळे पडतात किंवा सुकून जातात, पण ते असे दांडीलाच जर ठेवले ना अशा पद्धतीने छान असे डब्यामध्ये, तर किती पण दिवस आपला कढीपत्ता असा फ्रेश राहतो. तर तुम्ही देखील ट्राय करा. आणि हे बघा, आईस्क्रीमचा डब्बा मी कढीपत्ता ठेवायला केलेला आहे. नाही नाही, बिर्याणीचा आहे, बिर्याणीचा आहे. येस, खानसाब एक्सप्रेस बिर्याणीच्या डब्यामध्ये मी कढीपत्ता स्टोअर केला आहे. अवघ्या 15 मिनिटांमध्ये मी इथे बनवलेली आहे मसूरची डाळ आणि बाजरीची एक भाकरी प्रशांतजींसाठी. तर मसूरची डाळ पण खूप टेस्टी लागते, तूप टाकायचं वरून पण. हो, अजून कोथिंबीर असते तर अजूनच छान लागली असती, पण कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे. आणि डाळ प्रशांतजींना अशी घट्टच आवडते, कोणती पण डाळ असो. त्याच्यामुळे माझ्याकडे कुठल्याही डाळी बनतात त्या अशा घट्टच बनतात. तर मसूरची डाळ देखील खायला खूप टेस्टी लागते. फर्स्ट टाईम उपवासाचे आलू बनवते. कालचा एक उकडलेला बटाटा मला फ्रीजमध्ये दिसला, मग म्हटलं चला त्याचा यूज करून घेऊ आपण आता इथे.
It is not looking delicious, by the way.
हां, डिलिशियस नाही दिसत आहे, कारण मी खास असं काहीच केलं नाही. आधी शेंगदाणे तळून घेतले, 2 मिरच्या टाकल्या, मीठ टाकलं आणि जस्ट मीठ टाकून फ्राय केलं. कारण मी एक रिअलाईज केलं आहे की मी उपवासाला जर फक्त चहा पिला आणि काहीच खाल्लं नाही तर मग मी डिनर जास्त करते, जे की चुकीचं आहे. म्हणून मी असा विचार केला की थोडंफार खाल्लं म्हणजे कसं रात्रीचं कमी खायचं असतं, मग मी रात्री थोडंसं खाल्लं तरी माझं पोट भरून जाईल.
मग रात्री काय खाल तुम्ही मूवीच्या आधी?
आणि नाही नाही, मी माझ्या घरातूनच जेवण करून जाईल.
हा, मग मूवीच्या आधी म्हंटली मी.
हो, बघते ना आता काय बनवायचं ते. फ्रीजमध्ये पुरण पडलंय, पुरणपोळी बनवेल मस्तपैकी, तूप टाकून दुधाबरोबर खाईल. आणि एक बटाटा फ्रीजमध्ये पडलेला होता, तो वाया जाऊ नये म्हणून मी असं फराळ बनवून घेतलं. हे बघा, फ्रीजमध्ये पुरण उरलेलं होतं तर मी त्याच्या पुरणपोळ्या करते, ज्या की बघा मस्त कशा टम्म फुगताय.
बस, किती तू टाकशील?
आपल्या प्रशांतजींना कसं बिचारे किती बारीक होऊन चालले, त्यांना हाडाला मांस लागलं, त्यांना जरा तूप बीप खाऊ घालते. म्हणजे करीना हेअर वॉश करते. हेअर वॉश करायचं म्हटलं की तिला 1 ते 1.5 तास लागतो आंघोळीला. आणि मी निघाली जिमला, उपवास आहे आज, पण संध्याकाळी मूवीला जायचं आहे. काल नाही गेले कारण की काल खूप सगळी सेवा करायची होती मला, पण म्हटलं चला अर्धा पाऊण तास ॲटलिस्ट 45 मिनिट्स सायकलिंग वगैरे, थोडंसं स्ट्रेचिंग वगैरे करून येऊ. एकदा सुरू केलं आहे तर मिस नको व्हायला, तर म्हणून मी आता जिमला चालली आहे. वॉटर बॉटल, माझे दोन्ही मोबाईल आणि मी.
45 मिनिट्स सायकलिंग वगैरे करेल, थोडंसं स्ट्रेचिंग करेल आणि खूप फनी साऊंड करेल ही गोष्ट. परंतु हो, घरी आल्यानंतर उपवास सोडायला मी काय खाणार आहे तर पुरणपोळी, दूध. म्हणजे काय तर जिम केल्याचा काय उपयोग होणार नाहीये. पण जसं मी म्हटलं, करीना गेल्यानंतर मी प्रयत्न करणार आहे की अनहेल्दी स्टफ, फूड आयटम ते घरामध्ये कमीत कमी आणायचे, कमीत कमी वापर करायचा आणि कमीत कमी खायचे. प्रयत्न ते राहणार आहे. आता पुरण होतं, किती कमी करायचं ठरवलं तरी माझ्याकडून पुरण कमी होतच नाही. तरी अगदी छोटा डब्बाभर डाळीचं मी केलं होतं, तुम्हाला तर दाखवलंच. म्हणून मग मी पुरणाच्या पोळ्या केल्या आहे. पुरणपोळी खीर खाणार आहे मी, किंवा दुधाबरोबर खाईल, परंतु हो, उपवास सोडायला मी ते खाणार आहे. चला आता फास्ट फास्ट वर्कआउट करून येते. हाफ अन आवर केलं मी workout, but it's okay, something better than nothing, नाही का? थोडंफार स्वेटिंग झालं आहे. सायकलिंग केली 15 मिनिट्स आणि 15 मिनिट्स असंच ॲब्स वर्कआउट केलं, फ्री वर्कआउट, जे की मी ओडिसाला शिकून आली आहे. तुम्ही माझे ओडिसाचे ब्लॉग बघितले नसेल वर्कआउटचे तर मी सांगेल की आवर्जून बघा, माझ्या चॅनलवर आहे. 2023मध्ये मी आणि प्रतीक गेलो होतो एक महिना ओडिसाला वेट लॉससाठी. ते व्हिडिओज बघा, तुम्हाला कळेल किती खतरनाक वर्कआउट घ्यायचे तिथे आमचं. चल करीना, आवरलं का? आता ते टॉवेल मी झुल्यावरच टाकले घाई घाई. चल, लेट होतंय मूवीला. जिमवरून आल्यानंतर मी संध्याकाळच्या देवाच्या आरत्या वगैरे करून घेतल्या, फ्रेश म्हणजे हातपाय धुतले, देवाच्या आरत्या केल्या आणि उपवास सोडला. 2 पुरणाच्या पोळ्या आणि खीर खाल्ली. छोट्या साईजच्या पोळ्या होत्या आणि खूप सगळ्या मैत्रिणी 2 पुरणाच्या पोळ्या खातच नसणार आहे, कारण माझा खूप वेळेचा अनुभव आहे. मी बऱ्याचदा पुरण करून मैत्रिणींना कुणाला जेवायला बोलवल्यावर माझ्यासमोर तरी माझ्या कुठल्याच मैत्रिणीने कोणी असं 2 पुरणाच्या पोळ्या नाही खाल्ल्या, पण हो मला आवडतात आणि मी खाते. तर बाकी तयारी काही केली नाही, चेंज केलं मस्तपैकी. हा ड्रेस मी वेअर केलेला आहे येलो कलरचा आणि थिएटरमध्ये मला थंडी वाजू नये म्हणून माझं डेनिमचं व्हाईट कलरचे जॅकेट वेअर केलं आहे. करीनाने काहीच आवरलं नाही म्हणून ती आता गाडीमध्ये स्किन केअर करते मोबाईलच्या लाईटमध्ये, कारण आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहे, तरी सुद्धा नॅचरल लाईट बघा कशी आहे. प्रशांतजींना जरा टेम्परेचर आलंय आणि जरा बरं वाटत नाहीये त्यांना, पण आता काय त्यांनाच हौस असते मूवी बिवीला जाण्याची. तर निघालोय आता आम्ही विकी कौशलचा Bad News मूवी बघायला.
नुसतं विकी कौशल जवळ येत.
अगं बाई, मला नाव नाही ना माहिती त्या हिरोईनचं नाव काय?
तृप्ती डिमरी.
दिमरी, दिमरी, तृप्ती दिमरी हिरोईन आहे, जिने की ॲनिमल मूवीमध्ये खूप छान ॲक्टिंग केली आणि त्याच्यामुळे आता तिला बरंच काम ऑफर होत आहे.
दिमरी.
असंच असतं नाही का? तर चला या आपण बघू कसा मूवी आहे काय. मूवी संपल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच. आणि हे बघा, आम्ही मूवीला निघालो होतो आणि कुठे आलो, माझ्या मागे तुम्ही बघू शकता.
ॲक्च्युली आजच वर्कशॉपवरून गाडीचं काम करून नेलं, परंतु काहीतरी छोटा मोठा प्रॉब्लेम येतोय तिला. तर मग आम्ही आता गाडी इथे वर्कशॉपला दिली आणि आम्ही उबर बुक करून उबरने जातोय मूव्ही बघायला. हो ना प्रशांतजी? हां, येते हां 2 मिनिटात गाडी. बोलून घ्या तुम्हाला काय बोलायचं. घरामध्ये इतकी घाई करता आम्हाला निघायसाठी, चला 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 लेट होईल. आणि आता यांच्यामुळे लेट होईल त्याचं काही नाही. स्टार्ट नको मिस व्हायला. स्टार्ट मिस झाला की मग इथे गाड्यांचे आवाज येत आहे. करीना जाऊन उभी राहिली रोडवर, गाडी येते म्हणून. आली आली का ग उबर आली? चला आली आमची गाडी. खूप लेट, खूप म्हणजे खूप लेट झालं मूव्हीला. आम्ही अर्धा तास आमचा मूव्ही मिस झाला. खूप ट्रॅफिक लागलं आम्हाला मूव्ही.
एक मिनट, एक मिनट, आप दोनों ये बाहर जाके करिए, हमें पेटर्निटी टेस्ट करना है।
एक्स हस्बैंड है ना, आज भी मुझ पे बहुत लाइन मारता है।
काय पाहिजे?
पॉपकॉर्न.
छोटं सॉल्टेड का चीज?
साल्ट. तुला नाही आवडत का? तुला जे आवडत ते आण.
पक्का? लास्ट टाइम आता आणलं होतं मोठा डब्बा तुमच्या हिसाबाने, आता माझा आण. मोठं का छोटं?
एक कॉमेडी म्हणून ठीक आहे, पण एवढं काही खास नाही मूव्ही. इंटरवल झाला आणि आमचा बराच मिस देखील झाला आहे. तर मला तर एवढं काही आवडला नाही, पण एक फन म्हणून, एक कॉमेडी म्हणून ठीक आहे.
नाही, चांगलं आहे.
यांना आवडतोय, जांभळ्या देत देत हे सांगताय चांगलं आहे असं. प्रॅक्टिकल काही तर पाहिजे. मूव्ही जरी एंटरटेनमेंटसाठी असलं पण त्यात थोडं प्रॅक्टिकल गोष्टी पाहिजे.
अरे आत्ताच्या जगामध्ये ते प्रॅक्टिकल आहे जे चाललंय.
इतकं लाईटली घेतील का आत्ताच्या जगामध्ये अशा गोष्टी?
मम्मीच्या कपड्यांमध्ये तो क्यूट दिसते ग.
टॉप तुझा आहे, पॅन्ट भैयाची.
नहीं, इतनी फटी हुई है तो मैं नहीं पहनती.
भैयाची आहे म्हटली मी.
भैयाची आहे.
मग मी इथे टिप्पा मारून घेतल्या.
आता भैया पण बारीक झाला ग किती.
अगं मी तरी त्याच्या आणि माझ्या कमरेच्या खूप साईज मध्ये
हा, फरक आहे आहे. हे बघा, चालू पडले आपले गुबुजी, डुगुजी डुगुजी आपले चालू पडले. कसं वाटला मूवी करीना?
मला आवडला काही.
हिला आवडला.
टाइमपास मूवी बघायसाठी एक मूवी.
हा, टाइमपाससाठी चांगला आहे. टाइमपास, टाइमपास, एंटरटेनमेंट. आणि लास्ट सॉन्ग हुस्न तेरा तोबा तोबा. सारथ सिटी सिटी कॅपिटल मॉलला आम्ही मूवी बघितला, जो की बऱ्यापैकी मोठा मॉल आहे.
याच्यात बी बिल्डिंगमध्ये तो आहे ना श्रीकांत ऑफिस.
तिथं तुम्ही ओपनिंगला आले होते, याच मॉलमध्ये होतं.
बॅक साईड.
ते वॉटर बॉटल नाही का तुला दिली, ते त्या ऑफिसच्या ओपनिंगला पप्पान भैया आले होते. आम्ही ज्या वेळेस गेलो गाडी इथे सोडून, तर चुकीने प्रशांतजी चावी बरोबर घेऊन गेले होते. आम्ही मॉलमधून ऑटो पाठवली चावी वर्कशॉपला सोडायला. ती चावी द्यायला यायला ऑटोवाल्याने 300 रुपये घेतले आणि 3 तासाचा मूवी बघून आत्ता आम्ही आलो आहे, तर ह्या लोकांनी गाडीला हातसुद्धा लावला नाही. म्हणजे किती कमाल आहे. आता त्या प्रशांतजींची चिडचिड होते. इथून आमचं घर 5 मिनटाच्या अंतरावर आहे. आम्हाला वाटलं गाडी झाली असेल. आम्ही उबरने इथं आलो, गेटवर गाडी सोडली. डे इन my life म्हणता ना, तसं नाईट इन my life. रात्रीचा 1-1.5 तास झाला <laughs> मूवी बघून येऊन आम्हाला, परंतु आम्ही वर्कशॉपवरच आहोत. आम्ही कशी तरी आमच्या गाडीची चावी मिळवली आणि आत्ता आमच्या गाडीचं काम होतं आहे. माहीत नाही आम्ही घरी कधी जाऊ. पाऊस पण पडतोय. फार ह्या लोकांनी प्रॉब्लेम केले. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, चावी आम्ही पाठवली, मालकाला दिली चावी. ज्या ऑटोवाल्याकडे आम्ही चावी पाठवली त्याने मालकाला दिली. मालकाने एका ठिकाणी ठेवून दिली चावी, स्टाफला काहीच सांगितलं नाही आणि मालिक चालला गेला आणि मालकाने फोन स्विच ऑफ केला आणि आमचे फोन पण उचलायला तयार नाही. इथं लेबर लोकांना आमची गाडी बी सापडायला तयार नाही. इतके सगळे प्रॉब्लेम. रीना, किती वाजले?
गाईज, आम्हाला खूप त्रास दिला. आम्ही यांना बोलू की आमची
बिचारा हा बघा, रात्रीचे 12 वाजता हा पोरगा असा गाडाखाली गाडी, भलेही तो दारू पिलाय पण काम तर करू राहिला ना, गाडीचं काम करू राहिला. त्याच्या मालकाने चावी घेऊन अशी कुठे ठेवून दिली, त्याला सांगितलं नाही. मग ते पोरं पोरं पार्टी करायला लागून गेले. आम्ही मूवी बघून आलो, चावी गाडी आमची रेडी नाही.
मालक फोन उचलायला तयार नाही. प्रशांत एवढे जिद्दी आहे. आम्ही पहिले ज्या सोसायटीत राहत होतो तिथे त्या वर्कशॉपचे मालक राहत होते, तिथे आम्ही गेलो. मग ते त्यांनी तिथे गेल्यानंतर फोन रिसीव केला आणि चावी मिळवली, गाडीचं काम केलं आणि आम्ही रात्री 12 वाजता घरी आलो. आणि मग आता जेवणाचा तर काही टाईमच राहिला नाही. प्रशांतजींनी मोठा एक ग्लासभर 700 ml ताक त्यांना बनवून दिलं. जिरा आणि मीठ टाकून त्यांनी ताक पिलं. मी तर जाण्याआधीच पुरणपोळी आणि दूध खाऊन उपवास सोडून गेली होती. आणि करीना आता जेवण करते. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.